मराठी. हाय हाय, हॅलो, कशा आहात ताई तुम्ही? The best. Thank you, thank you. <laughs> बघू, पण अजून तरी झाले नाहीये. 100 बाकी आहेत ना, सो बघूया पूर्ण होत आहेत का. तो मराठी बेस्ट कथा, तुम्ही कशा आहात? मस्त. तुम्ही कशा आहात? मी पण मस्त मस्त, छान. झाला का तुमचा चहा नाश्ता वगैरे? बऱ्याच दिवसांनी आणि म्हणजे भेटला आहात, Live मध्ये जॉईन झाला आहात. हो.
उपास आहे आज? आज कसला उपास? तेव्हाच एवढा फेस तुमचा सॅड आहे. गुरुवार धरता का? ओके, गुरुवार चांगले, स्वामी समर्थांचा. प्लीज ज्यांनी ज्यांनी माझं Live जॉईन केलं आहे कमेंट करा, मेसेज करा प्लीज. हो, ओके. म्हणजे व्रत घेतलेत का स्वामी समर्थांचं? 11 गुरुवार करायचे, 21 किती आहेत ते? का म्हणजे तुमचं दर गुरुवारचे असतात? 11 गुरुवार, ओके. मग आज कितवा गुरुवार आहे तुमचा? आता स्टार्ट केलंय? हाय हाय खुशबू, हाय. पाचवा, बरं, छान, मस्त. हाय खुशबू, काय करतेस, कशी आहेस? तू काय पण काय पेन घेऊन बसली आहेस? <laughs> अगं हो, मी पेन नाही, सॉरी, मला जे पेन्सिल भेटली ती मी घेऊन बसली ॲक्च्युली थोडंसं. हां, बसली, मला काहीतरी बोलायचं होतं, जे मुद्दे आहेत ते थोडेसे मांडले. <laughs> तुला बरा दिसला माझी पेन्सिल. पेन शोधत होती पण मला पेनच नाही भेटला. शेवटी जिजाची पेन्सिल भेटली, ती घेतली. त्या पण बऱ्याच दिवसातून भेटल्या. हो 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 ना, बऱ्याच दिवसातून भेटल्यात. खुशबू ताई, मराठी बेस्ट कथा वाल्या ताई विचारत आहेत. मला वाटलं जिजाचा अभ्यास घेतेस की काय? नाही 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 नाही, दोघं पण झोपली आहेत म्हणून मी आता हा टाइम निवडलाय Live यायचा, कारण की ही दोघं पण शांत झोपलेली असतात ह्या टायमाला. सो मला हा टाइम बरा पडतो अगं Live यायला. नाहीतर मग तुला माहिती आहे बॅकग्राऊंडला त्यांचा दोघांचा आवाज. एक असतं तर ठीक आहे, दोघं दोघांचा आवाज ना हे होतं खूप. हो, बऱ्याच दिवसांनी. <laughs> प्लीज स्क्रीनला लाईकसुद्धा करा. ओळखलत ना खुशबू ताई की विसरल्या मला? <laughs> खुशबू विचारत आहेत ताई तुला, ओळखलीस का? तुम्हाला कोण विसरेल? तुमचा नंबर तुमचा सेव्ह आहे माझ्याकडे. <laughs> तिच्याकडे पण सेव्ह असेल चैत्राली ताई तुमचा नंबर. हर्ष काय झोपत नाही. हम्म. नाही, जिजा कशी सकाळची स्कूलला जाता, सो मग ती झोपते तरी ॲटलिस्ट. आणि हा पण आज लवकर उठला होता सकाळी 7 वाजताच आणि तो दिवसभरात काय झोपला नव्हता, सो मग आता तो शांत झोपलाय. म्हणून मी दुसऱ्या बेडरूममध्ये येऊन बसले, Live घेते. असं कसं विसरणार ताई? बघा खुशबू ताई पण विसरली नाहीये ताई तुम्हाला. माझा आवाज स्पष्ट येतोय का? म्यूट नाही ना झाला? हो येतोय ना. Thank you, thank you ताई, thank you Chaitrali ताई. ॲक्च्युली ना मला तुमचं नावच आठवत नव्हतं माहिती आहे. म्हणजे नक्की कुठल्या एक काल्पनिक जीवन करून एक आहे ना, एक मराठी बेस्ट कथा, ते पण तुमचंच आहे का? कन्फ्यूज झालेली मी. तर तुम्ही आता चैत्राली टाकलत ना तेव्हा मला लक्षात आलं, हां चैत्राली यामगार, राईट ना? येतोय आवाज. Thank you, thank you Khushboo. त्या दीपाली काल्पनिक जीवन, हां ओके, त्या दीपाली, तुम्ही चैत्राली. <laughs> कारण कथावाल्या म्हणजे आहेत ना दोघी तिघी जणी आहेत ना, म्हणजे त्या काल्पनिक जीवन. आत्ता मी मगाशीच नाव बघितलं काल्पनिक जीवन, मला असं वाटलं की ते पण तुमचंच आहे का? ओके. सो तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला ताई? हां, त्या पण Live येतात ना, मी जॉईन होतं. हां, त्या पण येतात Live, बरोबर. हाफ, ओके, हाफ मॉनिटाईज झालाय. माझा तर हाफ पण नाही झालाय अजून. <laughs> सबस्क्रायबर्स पूर्ण होत आहेत, बट हाफ पण नाही झालाय. प्रयत्न चालू आहेत, बघू कसे कधी होत आहेत.
होईल, होईल. Don't worry. <chuckles> I hope so. लवकरच होईल. सबस्क्रायबर्स ॲक्चुअली ना शॉर्ट्समुळे सबस्क्रायबर्स खूप वाढतात आणि <chuckles> स्वामी आहेत पाठीशी. हो, हो. नक्कीच स्वामी आहेत पाठीशी. एखादा शॉर्ट जर Viral गेला ना आमचा, सो मग कसं ते सबस्क्रायबर्स पण इन्क्रीज होतात. पण काही वेळानंतर काय होतं, जे सबस्क्रायबर इन्क्रीज झाले ते जर व्हिडिओ जर बघत नसतील, तर मग तो सबस्क्रायबर काउंट नाही होत. हा इश्यू खूप होतोय. आणि सगळेच डेली व्लॉगचा चॅनेल बघतात असं पण नाही ना. काहींना आवडतात, काही नाही बघत. काहींना शॉर्ट्स आवडतात, काही लाँग व्हिडिओ नाही बघत. Swami Samarth महाराज आहेतच. हो, हो. आहेतच. <chuckles> म्हणून तर स्वामी समर्थांचे शॉर्ट्स खूप Viral जातात. <chuckles> त्या शॉर्ट्समुळेच मी तर म्हणेन की सबस्क्रायबर्स माझे खूप वाढलेले आहेत त्या शॉर्ट्समुळेच. स्वामी समर्थांचे जे महाराजांचे जे मी Motivational quotes टाकते या काही स्टेटस व्हिडिओ आहेत त्यांचे आणि त्याच्यामध्येच मी मध्ये-मध्ये Kitchen टिप्ससुद्धा टाकते. Beauty tips असतात, Kitchen tips असतात, त्या सगळ्या शेअर करत असते. तर त्याच्यामुळे बहुतेक सबस्क्रायबर्स इन्क्रीज झालेले आहेत. सगळेच लाँग व्हिडिओ बघत नाहीत. हो ना, माझं तर खूप वेळा झालंय असं, शॉर्ट्समुळे वाढतात पण परत कमी पण होतात. हां, हाच प्रॉब्लेम होता हो ताई सेम. शॉर्ट्समुळे बहुतेक वाढतात आणि मग नंतर कमी होतात. माझी एक मला वाटते जुलै ऑगस्टच्या ह्याच्यात माझी एक रील आहे ती जवळजवळ 5 लाखच्या पुढे गेलेले व्ह्यूज. सो मग त्याच्यामुळे माझे 2 दिवसात माझे 200 ते 250 सबस्क्रायबर्स वाढले होते. आणि खूप म्हणजे ते खूप हाय झालं होतं. म्हणजे मी पण एकदम शॉक झाले होते की एवढे सबस्क्रायबर्स कसे अचानक वाढले. तर बघितलं तर ती रील माझी Viral गेलेली, शॉर्ट माझी. Tips होती साधी मी जी यूज करते सेम तीच Tips मी वापरलेली मिरच्यांची <chuckles> आणि ती Viral गेली. त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप म्हणजे अचानक 2 दिवसात माझे 200 ते 250 सबस्क्रायबर्स वाढले होते. मग मी Kitchen Tips चालू केले. Kitchen Tips चालू केल्यानंतर नंतर स्वामी समर्थांचे चालू केले. ते सुद्धा खूप छान म्हणजे Viral जातात. फक्त एवढंच की माझा वॉच टाईम इन्क्रीज नाही होते, कारण लाँग व्हिडिओला पर्याय नाही ना. लाँग व्हिडिओ बघितला कीच वॉच टाईम इन्क्रीज होतो. अरे वाह! खूप छान. हो ना. I think खुशबूताईंचा पण हाच प्रॉब्लेम आहे सेम. त्यांचा पण तोच इश्यू आहे, कारण त्यांचा पण डेली व्लॉगचाच चॅनेल आहे माझ्यासारखाच.
आणि आता झाले आहेत माझे 900 सबस्क्रायबर्स पूर्ण. आता 1000 सबस्क्रायबर्सला 100 बाकी आहेत. बघूया आज किती इन्क्रीज होत आहेत. आजच्या लाईव्हमध्ये जर तो टप्पा जर मी पार केला तर बरं, चांगलंच आहे. आता पण तसाच आहे सुरू आहे, कमी होतात एक दोन. सेम ना, सेम सेम, माझा पण तोच इश्यू आहे. त्यांचे पण कमीच होत आहेत. म्हणजे अचानक वाढतात आणि एका झटक्यात कमी पण होतात. आता पण म्हणजे Live यायच्या थोड्या आधी पण माझे 2-3 सबस्क्रायबर्स, मी नोटिफिकेशन टाकली Live यायची आणि 2-3 सबस्क्रायबर्स आपोआप कमी झाले. माहीत नाही कोण गेलं. <laughs> आपल्याला काही ते समजत नाही कोण सबस्क्राईब करतोय, कोण अनसबस्क्राईब करतोय, काहीच समजत नाही. लॉंग व्हिडिओला व्ह्यूज आले पाहिजे का? मेन तोच आहे की लॉंग व्हिडिओला व्ह्यूज आले पाहिजे, त्याच्यानेच आपला वॉच टाईम इन्क्रीज होईल, म्हणून ॲटलिस्ट हाफ मॉनिटाईज तरी होईल चॅनल आपला. चैत्राली ताई, तुमचे तर म्हणजे तुमच्या कथा असतात तर तुमचे कथांना चांगले व्ह्यूज भेटत आहेत I think, म्हणजे बघितले आहेत तुमचे व्ह्यूजसुद्धा. पण तुमचा वॉच टाईम इन्क्रीज होतो का त्याने? काय काय कसं कधी कधी काय होतं ना की लॉंग व्हिडिओला व्ह्यूज येतात, पण तेवढा जेवढे व्ह्यूज आहेत ना त्या मानाने वॉच टाईम नाही भेटत. प्लीज ज्यांनी ज्यांनी माझं Live जॉईन केलं आहे प्लीज मेसेज करा आणि स्क्रीनला लाईकसुद्धा करा. स्किप बघितल्यामुळे वॉच टाईम नाही वाढत. हां, हे आहे. स्किप करून जर बघितला वॉच टाईम तर नाही वाढत. म्हणजे जर आपण त्याला स्पीड लावला, जर स्किप करून करून जरी बघितला तरी पण वॉच टाईम इन्क्रीज नाही होणार त्याच्याने. त्याच्याने फक्त व्ह्यू काउंट होतो.
आणि काही जण ते जे लॉयल सबस्क्रायबर्स आहेत आपले, ते नक्कीच आपला व्हिडिओ पूर्ण बघतात स्किप न करता. सो तो जो वॉच टाईम आहे तो भेटतो आपल्याला.